मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सोनहिरा केसरी या मैदानामध्ये. सोनहिरा केसरी मैदानात कोणकोणते बैल दाखल झालेत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. नमस्कार दादा, कुठून आलाय?
नमस्कार. आम्ही खरसुंडीवर आलो.
खरसुंडी, लांब ना आलाय तुम्ही.
होय.
आज हा बैल आणलाय का?
हा, रोबाब.
काय नाव आहे त्याचं?
रोबाब.
रोबाब होय.
हा.
रोबाबचं पायऱ्याचं नियोजन कोणावर केलंय आज?
अं, पहिल्याचं नियोजन शेटने आमचं केलंय.
हा.
काय अजून आम्हाला सांगितलेलं नाही तसं.
होय.
तर आम्हाला सांगितलं बैल घेऊन जावा तिथं.
होय.
पैरे तरी आले आपण.
चालेल. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन पण मैदानात दाखल झालाय. आज पिस्टनचा आणि सरपंचचं नियोजन आहे कळंबीच्या. ही गाडी एकदम टॉप पळते. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल पण मैदानात. हा बादलच ना? बादलचं नियोजन आज कोणाबर केलंय? वाघिरीचा बैल आहे. चालतंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल घेऊन आलाय?
शायनर आणि गजा.
शायनर आणि गजा. ह्याचं काय नाव आहे?
शायनर.
शायनर आणि हा गजा.
तो गजा.
आज हीच गाडी पाहणार आहे?
आ पुढून आहे, पुढून.
आज गाडी पायरा होय. दोघांचं वेगवेगळं नियोजन आहे. त्याचं कुणा बरं आहे?
याच शायनरच.
राजा बरं. होय. आणि त्याचं सरदार बरं. सातारा एक्सप्रेस बलमा पण दाखल झाला. आज बलमाचं नियोजन सरांच्या सुंदरबर केलंय ना?
सरांच्या संदर्भात केलंय नियोजन.
आज ही गाडी ह्याच्यात पण पाहिली ना रेटऱ्यात,
रेटऱ्यात गाडी चांगली पळलेली, त्यामुळे आज सरांचा फोन आला, केलंय सरांच्या बैलात.
आणि त्या वासरा सरांनी आधीच सांगितलं होतं.
हा,
पण ती दोघांचा बी पायाची ही एक असल्यामुळे ना चांगली गाडी पळते आहे का ना?
गाडी चांगली पळेल आज, गाडी चांगली पळणार.
जरा व दिला सोड तिकडं.
मित्रांनो, एम एम नानांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. आज राजाचं नियोजन कोणावर लावलंय?
आज पिस्तूल संभाजीनगर.
संभाजीनगरचा पिस्तूल.
हो.
ती गाडी आधी पाहिलेली का हो?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच नियोजन आहे आज.
पहिल्यांदा नाही.
राजा उजवीला आणि डावीला.
हो, येईल तशी तो तशी गाडी येईल.
होय. दोन्ही बैल दोन्ही साईडला पाहते ती ना?
होय होय.
चांगलं नियोजन लावले मग तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल आणलाय?
बाब्या.
बाब्या. कोणत्या गावचा आहे हो?
विसापूर.
विसापूरचा बाब्या. आज पायऱ्याचं नियोजन कसं केलं त्याचं? होय. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावावरून आलाय?
गुरसाळे.
गुरसाळे. आज हा बैल आणलाय का?
हा, बाजी.
बाजी नाव आहे होय त्याचं.
हा, बाजी आहे, नाशिक एक्सप्रेस बाजी.
नाशिक एक्सप्रेस बाजी.
हा,
बाजीचं नियोजन आज कोणाबर केलंय?
आज नाशिकचाच आहे हरण्या.
होय. मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कुणासोबत नियोजन केलं मग सोन्याचं?
किल्ले मच्छिंद्रगडचा सोन्या आहे.
होय. तिथलाच बैल आहे भागातलाच?
हो.
कुठलं काय नाव माहित नाही बैलाच.
सोन्या, किल्ले मच्छिंद्रगडचा सोन्या.
होय.
हम्म.
मित्रांनो, डॉर्ली कल्याणचा हरण्या पण मैदानात दाखल झाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन कसं केलंय आपण?
आज नियोजन केलेलं आहे घरणिकेच्या राजाच्या संघ,
राजा बरंच केलंय.
राजाबरोबरलाच केलेलं आहे.
शेठ तुमचं कसं आहे माहित आहे का, जुन्यातल्या गत तुमचं नियोजन असतं. एक गाडी पाहिली की तुम्ही आपलं पायरा ठेवता.
हो ना, शंभर टक्के. कारण गाडी जर पालतो तर मग आपल्याला गाडी तोडण्याचा काय वास्ता. आता त्या दिवशी तुम्ही बघितलेलं असेल की गाडी छानपैकी राजाची ना त्याची पडली, कुठे तरी एक पाय फिसलल्यामुळे थोडीशी जम्पिंग झाली आणि आम्ही निर्णयापासून थोडा लांब राहिलो, पण तरी तीन नंबर घेतला.
हा हम्म चांगली गाडी पळाली.
गुलालात राहिली, चांगली पळाली. आम्ही तोच निर्णय आजच्या याला ठेवला.
शुभेच्छा शेठ तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज महाराजला घेऊन आलाय ना?
हे सर्जेराव.
सर्जेराव ना?
हम्म सर्जेराव.
हा सर्जेराव महाराज बरोबर नियोजन पहिलं असायचं तुमचं.
हो.
मित्रांनो, वाघारीकरांचा सर्जेराव पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
बोला, भावाने केलंय.
होय, तुम्हाला नाही माहित पायऱ्याचं? बाई आज शंभूला आणि सरपंचला घेऊन आलाय ना?
हो.
आज नियोजन कोणाबरोबर केलंय?
शंभू आणि तो यवतमाळ यवतमाळचा लक्ष आहे.
होय, आणि सरपंच पिस्टन कुठला?
हो. पिस्टन. बावीस अकरा.
बावीस अकरा बरं केले.
हो.
त्या गाडीला लय स्पीड लागतं सरपंच आणि पिस्टनच्या.
हो.
मित्रांनो, कळंबीचा सरपंच आणि शंभू पण मैदानात दाखल झाला. आज नियोजन सांगितलंय भैया. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलास?
कुंडलवरून आलो.
कुंडल.
हां.
हा बैल आणलाय का?
होय.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव महाराज.
महाराज होय.
हां.
आज महाराजचा पायऱ्याचं नियोजन कोणाबरोबर केलंय मग?
महाराजच्या पायऱ्यात नियोजन आळसूनचा बैल आहे.
आळसूंचा बैल आहे.
हां.
माहित नाही कुठला बैल आहे.
नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. कुठून आला?
माळशिरस.
माळशिरस. लांबून आलाय आज.
हा,
आज कुठला बैल आणला?
शिव बादशाह.
बादशाह. माळशिरसकरांचा बादशाह आहे आज मैदानात. आज पायऱ्याचं नियोजन कसं केलं त्याचं?
पायऱ्याचं नियोजन अं, ते आशिफ मुलांनी वडगावचं त्यांच्याकडे नियोजन आहे, त्यांनी केलंय.
हा होय. बाया कुठल्या गावात आलाय?
नेर पुसेगाव.
नेर पुसेगाव.
हम्म.
तो आज काय फाकड्याला आणला?
हो.
पुसेगावकरांचा फाकड्या. आज फाकड्याचं पायऱ्याचं नियोजन कोणाबरोबर केलं?
पायरा आज चांगला पायरा आहे, इथलाच बैल आहे.
इथलाच आहे?
हा.
नाव नाही माहित बैलाच.
बैलाच नाव नाही माहित, पण इथलाच बैल आहे.
घरच्यांनी केले का नियोजन?
हो.
चालतंय. कुठून आलाय?
विसापूर.
विसापूर. आज कोणती बैल आणली?
अं, खंड्या आणि कॅप्टन.
खांडे आणि कॅप्टन.
हो, पलीकडचा खंड्या, अलीकडचा कॅप्टन.
आज कसं नियोजन पायऱ्याच केले त्यांचं?
घरचेच जोड आहे.
तीच गाडी पाहणार आहे?
हो, हीच गाडी पाहणार.
होय.
हो.
आज घरचं कसं नियोजन केलं?
घरचं प्रत्येक मैदानावर घरचं असते नियोजन.
होय.
हम्म.
भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
सदाशिव.
सदाशिवगड. आज कोणता बैल आणला हो?
येईल पेन सुंदर.
सुंदर ना?
हम्म.
हा सुंदर.
हा.
आज नाशिकच्या एल पी वर नियोजन केले ना त्याचं?
हो.
आज पहिल्यांदाच नियोजन झाले का?
नाही, बैलच एल पी घरी आहे आपल्या.
एल पी तुमच्या इथंच असतो?
हो, सदाशिवगडलाच असतो.
चालतंय मग, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
नाशिकवरनं येवला.
नाशिक.
हो.
बैलाचं नाव आपल्या एल पी ना?
हो, एल पी.
नाशिकचा आशिक एल पी.
L P.
L पीचं नियोजन आज कोणाबरोबर केलंय?
सदाशिवगडचे घोरपडे, तुषार घोरपडे.
होय.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावावरून आलाय?
बत्तीस शिराळा.
बत्तीस शिराळे. हा बैल आणलाय का?
हो हा.
काय नाव आहे त्याचं?
शंकर.
शंकर. आज शंकरचं नियोजन पायऱ्याचं
चिके आहे, चिके.
कुठला हो चिक्या?
विंगाचा. विंगाचा.
होय. नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठल्या गावावरून आलाय?
महादेवाडी मानेवाडी.
होय. आज कुठला बैल आणला?
गोविंदा.
हा, गोविंदा.
गोविंदा. हा.
गोविंदा हा का?
हा हा.
गोविंदाचं नियोजन आज कसं केलंय?
नियोजन आहे की सोनसरचा बैल आहे, सोनसरच्या बैलावर आहे.
हा होय. मित्रांनो, बाकासूर पण मैदानात दाखल झालाय आज. मोबाईल शेट आज पायऱ्याचं नियोजन कोणासोबत केले हो? होय, मामाने केले का? मामाचं नियोजन खट असतंय, हाय का नाही? दादा नमस्कार.
नमस्कार.
आज हा बैल आणलाय का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
गुरु.
गुरु. कुठल्या गावचा गुरु?
मसूर चिखली.
होय. आज कोणा संग पायरा केलाय?
धावजी.
धावजी संघ आहे का?
हो.
चालतंय. कुठून आलाय रे भैया?
असद.
असद.
हो.
आज कोण कोण आलाय मैदानात?
आज मी, पप्पा आणि भाऊजी.
होय.
हो.
तो धावजी ना?
हो.
धावजी. आज धावजीचा पायरा माहित आहे का कुणा संग केलाय?
हो.
कुणा संग केलाय?
अ, मुंबई अ, मुंबई पोलीस देव राष्ट्रीय आमचा गुरु.
होय, माहित आहे तुला सगळं म्हणजे मैदानात सारखा येतो होय.
हो. हो.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण मैदानात दाखल झाली आहे. आज पायऱ्याचं नियोजन नवीन केले वाटतं, भेटलेले मला ते.
नवीन आहे, नवीन. बर बर.
कुठल्या गावचा बैल आहे तो?
कुठेतरी बापूजा आरशे करून घेतलेला वजीर.
होय. हा हा. वजीर ना? आज ही नवीन नियोजन लय दिवसात ना बाहेर काढला ना?
जरा बैल आजारी होता ना, झालाय कवर आहे आता.
आता झालाय का बऱ्यापैकी? आहे ना कवर? चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज रायबा आणलाय.
रायबा आणलाय ना? मित्रांनो, रायबा पण मैदानात दाखल झालाय. रायबाचं आज नियोजन कोणाबर केलंय?
रायबाचं एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर.
सिकंदर बर केलंय. चांगलं नियोजन आज केलंय तुम्ही.
हो.
ही गाडी पहिल्यांदाच पळेल ना?
पहिल्यांदा पळत.
बाहेर नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावावरून आला?
ढवळ फलटण.
ढवळ फलटण. आज कुठला बैल आणलाय?
सुंदर.
हा सुंदर आहे का?
हा.
सुंदर.
दुसरा आहे का आत्ता?
हा, आजच आहे, आजच आहे.
आदत आहे होय? आज कोणा संग पायरा केलाय?
ते अमित पाटील सुपनेचा, त्यांचा टिटवी.
हा, टी टी वर केलाय.
हा, चांगली गाडी पळलेली आणली त्यांची दोघांची.
चांगला पायरा केलाय तुम्ही आज. पळाली ना?
चांगली गाडी पळतो किवळला.
कुठं पळाली हो? होय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
सरजी आणलाय.
सरजा.
हा,
मित्रांनो, सरजा आलाय आज मैदानात. शेठ, आज सरजाचं नियोजन कोणासंग केले हो?
कराडचा बैल आहे.
कराडचाच आहे?
हा, नाव नाही माहिती.
नाव माहित नाही. होय, चालतंय. लय दिवसात ना आज शेठ इकडे दिसला.
हो, याआधी तिकडेच मैदान करतो ना, इकडं आजच आलो.
होय.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावानं आलाय?
खाटावरून.
खटाव.
हम्म.
आज कुठला बैल आणला?
बावऱ्या.
हा का?
हा,
बावऱ्या. बावऱ्याचं नियोजन पायऱ्याचाच
सोन्या ड्रायव्हर कराडाचा.
सोन्या ड्रायव्हरांनी केलंय.
हा हा,
चांगलं नियोजन असतं त्यांचं.
हा.
भैया हरण्याला घेऊन आलाय.
हा हा.
मित्रांनो, वडकीकरांचा हरण्या पण आता भरपूर चर्चेत आहे वासरू. आज कुणासंग नियोजन केलंय?
आज आपणला दिल्या रेटरेच्या.
रेटरेच्या आप्पांना. होय, चांगला पायरा केलाय अजून.
हा हा
शाहीर बरं आहे का?
हा, शाहीर बरं.
चालतंय.
नाही गाडी.
भैया नमस्कार.
नमस्कार.
तेजाला घेऊन आलाय.
हो.
मित्रांनो, उदय दादांचा तेजा पण मैदानात दाखल झालाय. आणि हा सरकार आहे ना?
हो, सरकार.
सरकार पण आज ह्यांचं पायऱ्याचं नियोजन कसं केलंय भैया?
पायऱ्याचं वैभवान नियोजन केलंय सगळं. आता येतीलच.
होय
आता बैल आल्यावर तिथे कळते आम्हाला कुठला बैल आहे.
होय.
हो.
भैया नमस्कार. आज काय हा बैल आणला? काय नाव आहे ह्याचं? लक्षा. कुठल्या गावचा हो?
यवतमाळ.
यवतमाळचा लक्षा. आज पायरा कुणा संग केलाय?
शंभू वाघ.
हा, शंभू.
शंभू वाघेरी.
कुठला हो? वाघेरीचा शंभू. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही आलो याच्यावरून, यवतमाळ.
यवतमाळ. आज कुठला बैल आणलाय?
रुबाब आणला.
रुबाब. हा रुबाब का?
हो.
आज रुबाबचा पायरा कुणाबर केलाय हो?
काय माहित कोणाबरोबर.
आशिक आशिक.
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 हो हो.
नाशिकचा आशिक एल पी.
गेल.
भैया नमस्कार.
नमस्कार.
अर्जुनला आणलाय आज.
हा
मित्रांनो, अर्जुन पण दाखल झालाय. जालन्याचा अर्जुन ना?
हा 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 हा.
आता लय फॉर्म मध्ये आहे. पायरा कुणा संग आहे आज?
इनाम तर सुंदर.
जीवन ड्रायव्हरच्या सुंदर बर.
हा
मग चांगलं कट नियोजन केले आज.
हा हा हा.
हा भैया नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय?
वाघावरून आलो.
वाघगाव. आज कोणता बैल आणलाय?
रान आणलाय.
रान आणलाय का?
हो.
हे काय नवीन खरेदी आहे का हो?
नाही, जुनाच आहे.
जुनाच आहे.
हो.
फायनल झालेलं दिसते त्याच.
हो, परवा एक नंबर केला आसनला.
होय.
हो.
कुणा संग पायरा होता?
बुलेट वर होता देवराष्ट्राच्या.
होय, चांगला पळतोय.
हो. हो.
आज कुणा संग नियोजन?
विट्याच्या जीवावर आहे.
विटेच्या जीवाबर आहे का? भैया नमस्कार.
नमस्कार. बोला.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय?
नाळेवाडी, सातारा.
सातारा. त्याचं नाव काय आपल्या बैलाचं?
चंद्रा.
चंद्रा. आज कुणा संग पाहणार?
पवन.
पवन कुठल्या गावचा हो? कोणत्या गावचा?
कोळे, कराड.
कराडचा का?
चचेगाव.
सच्चे गावचा. चालतंय. भाया कुठल्या गावानं आलाय?
त्याच्या गावावर.
काय बैलाच नाव?
पवन.
पवन होय.
पवनचा आज पायरा कुणाबर केलाय? चंद्रा कोणता? हा बोरचा का? मित्रांनो, मोडगावचा सरदार पण मैदानात दाखल झालाय. सरदारचं बाया कुणाचं नियोजन केलंय?
नियोजन शेट आली ते मुंबईत.
शेटने केलंय नियोजन?
शेटने नियोजन लावलं.
होय, आज तुम्हाला नाही माहित नियोजन?
हो, नाही, शेट आले त्यामुळे त्यांनी नियोजन केलं.
होय, चालतंय. मित्रांनो, आनंदाप्पा रेठरे यांचा सर्जा आणि शाहीर पण मैदानात दाखल झालाय. आज ही जोडी पाहणार आहे का हो? मग पायरा आहे कुठला पायरा आहे शाहीरचा?
शाहीरचा पायरा आहे.
हरण्या कुठला हो? वडकीचा हरण्या. ह्याच्यात दोन नंबर केलेला पाऱ्याच्या मैदानात. आणि सर्जाचा?
सर्जाचा पायरा घरची गाडी.
होय, राजावर का? रुबाबर. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती बैल आणली?
आम्ही घरची जोड नाही, आमची टोक्या आणि हरण्या. कोल्हापूरवरून आलोय आपण.
कोल्हापूरवरून आला. ह्याचं काय नाव आहे पांढऱ्याचं?
पांढऱ्याचं नाव आहे हरण्या.
हरण्या.
हो.
आणि ह्याचं?
ह्याचं नाव आहे टोक्या.
टोक्या.
हम्म.
आज हीच गाडी पाहणार आहे का तुमची?
हो हो.
होय,
घरची जोडणं आमची पळणार आहे.
चांगलं नियोजन केलंय घरचं.
हो.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कडेपूर.
कडेपूर. होय. काय बैलाचं नाव?
वजीर.
वजीर. आज वजीर कोणासोबत पाहणार?
शिरसवडीच्या रायफल.
शिरसवडीची रायफल. आज चांगला पायरा केलाय तुम्ही.
हो.
ह्याच्या आधी नाही ना गाडी पाहिली?
नाही पाहिली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
पनवेलवरून आलो, डुंगी.
डुंगी. बैलाचं नाव काय?
डुंगी एक्सप्रेस नंद्या.
डुंगी एक्सप्रेस नंद्या. आज कुणावर पायरा केलाय?
आज चिखल्याचा तेजा, पुदे पुदेवाडीचा.
उदेवाडीचा तेजा. मग चांगलं नियोजन केले आज.
हो.
बैल तो लय प्रसिद्ध आहे इकडे ह्या भागात.
हो, चांगल्याच पोझिशनला आहे सध्या.
हो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय आज?
परभणी.
परभणी. कुठला बैल आणला?
अंगलगाव.
हा, होय.
अंगलगाव आहे परभणीपाशी.
हा बैल का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
पिस्तूल.
पिस्तूल. एकच बैल आणलाय?
नाही, दोन आहे.
तो पण आणलाय का आपण?
आपलंच आहे.
ह्याचं काय हो नाव?
लक्ष.
लक्ष. होय. आज हीच गाडी पाहणार आहे का?
हो, अशीच पण आहे.
भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
परभणी.
परभणी. लांबून आलाय आज?
हा.
कुठलीही बैल आणली का?
हा, ही.
काय नाव आहे ह्याचं?
सोन्या आणि बहादूर.
ह्याचं काय?
बहादूर.
बहादूर.
हा.
आज कुणा संग पायरा केला?
घरचा साज आहे.
तीच गाडी पाहणार आहे?
हीच गाडी पळणार.
आज पहिल्यांदाच इकडं आलाय काय?
नाही, केवळ आलतोच ना.
आल्याल ना?
हा.